गोष्टीचं वाटतं की प्रताप सरनाईक या मंत्र्यांनाच माहिती नव्हतं की भाडेवाढ झाली आहे. म्हणजे नोकरशहा किती मुजोर झाले आहेत. मंत्र्याच्या फाईल शिवाय, फाईलवर सिग्नेचर शिवाय जाहीर करतात की भाडेवाढ झाली आहे. उद्या विधानसभेत उत्तर मंत्र्याला द्यायची आहेत. टीकेचा धनी हा मंत्री होतो आणि जर मंत्र्याला सांगणार नसतील तर हे षडयंत्र आहे तो की तुम्हाला विश्वासात न घेता महाराष्ट्रावर अन्याय करणारी आणि तुम्हाला बदनाम करणारी भाडेवाढ झालेली आहे. आपण पुढे येऊन ही त्वरित रद्द करावी. तसेच हाच प्रश्नाला धरून परिवहन खात्यामध्ये एक नंबर प्लेटचं टेंडर निघालंय. त्या नंबर प्लेटच्या टेंडरमध्ये 1000% घोटाळा आहे, 1000%. बाहेरच्या राज्यांमध्ये जी नंबर प्लेट 200 रुपयाला मिळते ती इथे 800 रुपयाला देणार आहेत. हे सुद्धा काम मंत्र्यांनी केलेलं नाही, हे सुद्धा काम अधिकाऱ्यांनी केलंय. ते टेंडर घाईघाईत काढलं आणि टेंडर सुद्धा वादग्रस्त अशा दोन कंपन्यांना दिलेलं आहे. या टेंडरमध्ये आणि भाडेवाढीमध्ये झालेला जो अन्याय आहे, भाडेवाढीमुळे महाराष्ट्रावर अन्याय झाला आणि टेंडरमुळे भ्रष्टाचार झाला, हे मी विनंती करतो प्रताप सरनाईकांना की त्यांनी या दोन्ही गोष्टींचा अभ्यास करून पहिल्यांदा स्थगिती द्यावी.
आणि महागाई एवढी बोखाळलेली आहे आणि त्यातच त्यांनी ही एसटी भाडेवाढ म्हणजे एकीकडे लाडक्या बहिणींचा ना हे देणं, आमिष दाखवणं, ते चालू करणं, दुसरीकडे टोल रद्द करणं आणि त्याची भरपाई करण्यासाठी जो गरीब या महाराष्ट्रातला जो सामान्य वर्ग आहे, जास्तीत जास्त ज्या ह्याने प्रवास करतो एसटी, त्या एसटीमध्ये अचानक 15% भाववाढ ह्यांनी केलेली आहे. आणि त्यामुळे एकीकडे कारण दाखवतात की एसटी तोट्यात आहे. 1960 सालापासून एसटी तोट्यात आहे. तर एसटी ही सोशल सेक्युरिटी आहे, एसटी ही जनतेसाठी दिलेलं अनुदान आहे, जनतेसाठी दिलेली सोय आहे आणि ती इतर खर्चातूनच भरून काढून ती एसटी चालवायची असते, कारण का एसटी नफ्यात कधी येऊ शकत नाही, हे काळ्या दगडावरचं सत्य आहे. परंतु केवळ स्वतःची तिजोरी भरण्यासाठी आणि टेंडरमधून पैसे गोळा करण्यासाठी एसटीचे डेपो असतील, या ठिकाणी रस्ते असतील, इतर अनेक गोष्टी असतील, त्याच्यामधून टेंडरिंग करून हे गब्बर होत चाललेत. शिंदे सरकार गब्बर होत चाललेत, हे फडणवीस सरकारमधले मंत्री गब्बर होत चाललेत आणि लोकांना ह्यांनी देशदोडी लावले. कोकण, विदर्भ, मराठवाडा, अगदी कर्नाटकपर्यंत, पश्चिम महाराष्ट्रापर्यंत, कोपऱ्यापर्यंत जाणारी लोकं एसटीने या ठिकाणी हवालदिल आहेत. 15% जर भाववाढ झाली तर एखादं तिकीट जर 500 रुपये असेल कोकणात जायला.